मित्रांनो, अमिताभ बच्चन सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असतात. यावेळी त्यांनी एक पोस्ट केली आहे आणि त्यामुळे ते चर्चेत आले आहे. त्यांची ही पोस्ट व्हायरल झाली असून त्यावरून चाहत्यांना धक्का बसलाय. आधी आपण त्यांनी काय पोस्ट केली ते पाहू. T 5281 time to go असं ट्विट त्यांनी केलंय. त्यानंतर त्यांचे चाहते भावूक झाले तर काहींना प्रश्न पडला की बिग बींच्या पोस्टचा नेमका अर्थ काय होतो. अनेकांनी कमेंट केल्या आणि अनेक तर्क वितर्क लावण्यात आले. मात्र अद्याप यावर बिग बींनी कोणतंही उत्तर दिलेलं नाही. मित्रांनो, अमिताभ बच्चन आज ज्या उंचीवर आहे त्या ठिकाणी पोहोचणं सोपं काम नाही. अमिताभ बच्चन यांच्या करिअरच्या सुरुवातीपासूनच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे ते आजही चर्चेत आहे. आजही त्यांच्या अनेक कथा ऐकायला मिळतात. खुद्द बिग बी म्हणजेच अमिताभ यांनी त्यांच्या पहिल्या सेलिब्रिटी क्रश बद्दल खुलासा केला होता. आज आपण त्यांच्या या खुलाशावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. अमिताभ बच्चन, रेखा आणि जया हे बॉलिवूडचं ते त्रिकूट ज्यांच्यासोबत चित्रपटांच्या कथा कमी होत्या पण त्यांच्या प्रेम त्रिकोणाच्या चर्चा खूप रंगलेल्या. हे तिघेही केवळ त्यांच्या चित्रपटांसाठीच नाही तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत राहिले. त्यांच्या कथा ऐकल्या नाहीत असा क्वचितच कुणीतरी सापडेल. पण तुम्हाला माहिती आहे का अमिताभ बच्चन यांचा पहिला सेलिब्रिटी क्रश कोण होता ते? ही ना रेखा आहे ना जया आहे. ज्या अभिनेत्रीने बिग बींना भुरळ घातली होती त्या अभिनेत्रीसोबत त्यांनी अनेक चित्रपट केले. तिच्या सौंदर्याने बिग बी इतके प्रभावित झाले होते की त्यांनी एकदा तिचे बूटही उचलले होते, जेणेकरून ती वाळवंटात अनवाणी उभी राहू नये. अमिताभ बच्चन यांनी आपल्या दमदार अभिनयाने लोकांची मनं जिंकली. वाढत्या वयासोबत बिग बी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना प्रभावित करतात. अमिताभ बच्चन यांचे जगभर खूप चाहते आहेत. रेखा अमिताभची कहाणी सुरुवातीपासूनच लोकांच्या ओठावर आहे. मात्र या अभिनेत्रीबद्दल कोणीही ऐकलेलं नाही. अमिताभ बच्चन यांनी स्वतः पहिला सेलिब्रिटी क्रश कोण आहे याचा खुलासा केला होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे अमिताभ यांनी ना रेखाचं नाव घेतलं ना जयाचं. मग ही अभिनेत्री कोण होती हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? अमिताभ बच्चन यांच्या रियालिटी शो मध्ये म्हणजेच कोण बनेगा करोडपती 14च्या एका एपिसोड दरम्यान एक स्पर्धक आला ज्याने त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित अनेक प्रश्न विचारले. बिग बींनी सर्व प्रश्नांची मजेशीर उत्तरं दिली. यावेळी अमिताभ बच्चन यांना त्यांच्या पहिल्या सेलिब्रिटी क्रश बद्दलही विचारण्यात आलं. हे ऐकून बिग बी आश्चर्यचकित झाले. मग स्पर्धकाचा मुद्दा टाळण्यासाठी त्यांनी रेखाचं नाही, पत्नी जया बच्चनचंही नाही, तर waheeda rehmanचं नाव घेतलं.
waheeda rehman ही अमिताभ बच्चन यांची आवडती अभिनेत्री आहे. waheeda rehman यांनी अमिताभ बच्चन यांच्या अनेक चित्रपटांमध्ये आईची भूमिका साकारली आहे. अमिताभ बच्चन यांनी एकदा एक किस्सा शेअर केला होता की ते दिलीप कुमार आणि waheeda rehman यांना आपले आदर्श मानतात. त्या किस्स्यामध्ये ते म्हणाले होते की waheeda rehman माझ्यासाठी नेहमीच सर्वात सुंदर महिला राहिली आहे. ती केवळ एक उत्तम अभिनेत्रीच नाही तर स्वभावाने एक उत्तम मानव देखील आहे. माझ्यासाठी वहिदाजी भारतीय स्त्रीचं उत्तम उदाहरण आहे. वहिदाजी यांनी बॉलिवूडमध्ये खूप मोठं आणि अविश्वसनीय योगदान दिलं आहे, जे शब्दात व्यक्त करता येणार नाही, असं अमिताभ बच्चन म्हटले होते. त्यांनी सांगितलं की एकदा मी तिचे बूट देखील उचलले होते, जेणेकरून ती वाळवंटात अडवाणी उभी राहू नये. बिग बी म्हणाले होते, पहिल्यांदा मला वहिदा सोबत रेशमा और शेरा चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. शूटिंग दरम्यान एक सीन होता ज्यामध्ये सुनील दत्त आणि वहिदाजी यांना वाळवंटात अनवाणी बसावं लागलं होतं. वाढत्या तापमानामुळे चपला घालून वाळूत उभं राहणं अशक्य झालं होतं. वहिदाजी इतक्या प्रतिकूल परिस्थितीत आणि तेही चपलाशिवाय कसं शूटिंग करताय याची मला खूप काळजी वाटायला लागली. म्हणून दिग्दर्शकाने ब्रेकची घोषणा करताच वेळ न घालवता मी वहिदाजीचे बूट घेतले आणि त्यांच्याकडे धावत सुटलो. हा क्षण माझ्यासाठी किती खास होता हे मी आताही व्यक्त करू शकत नाही, असं म्हणत बिग बींनी हा किस्सा चाहत्यांना सांगितला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.